आता आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बुरुजांवरून पुढे निघालो. आम्हाला पाहायचे होते शिवकाळातले संडास आणि बाथरूम. किल्ल्यावर राहणाऱ्या मंडळींना प्रातर्विधीसाठी या बुरुजांमध्येच काही जागा करण्यात आलेल्या आहेत. पहा बरं, एवढ्या उंच पायऱ्या उतरताना आत्ता माझी एवढी दमछाक झाली, तर त्या काळामध्ये खांद्यावरती तोफा घेऊन हे लोक कसे बरे चढत उतरत असतील, कमाल आहे. हा आहे शिवकाळातला त्यावेळचा म्हणजे 300-400 वर्षापूर्वीचा हा संडास. आतमध्ये छोटीशी जागा आणि ही बसायची जागा. आणि आता तर सध्या वटवाघळांचं साम्राज्य आहे, परंतु अशा पद्धतीने हा छिद्र डायरेक्ट समुद्रात प्रातर्विधी. हे अशा पद्धतीने हा शिवकालीन संडास पाहण्यात गंमत वाटली.